आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
आयपीएलचा लिलावात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. यंदाच्या IPL 2026च्या लिलावातही असाच थरार पाहायला मिळाला. उद्योग जगतामधील मोठं नाव असलेल्या अंबानींवर सनरायझर्स हैदराबादची मालकीण काव्या मारन भारी पडली आणि मुंबई इंडियन्सला नामुष्कीची वेळ आली. लिलावाच्या सुरुवातीला मुंबई इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद हे दोन्ही संघ तुलनेने शांत होते. मात्र हवा असलेला खेळाडू मिळवण्यासाठी दोन्ही संघांमध्ये जोरदार चुरस रंगली. एका खास खेळाडूसाठी काव्या मारन आणि अंबानी गटामध्ये थेट बोलीयुद्ध पाहायला मिळाले. एकामागून एक वाढत जाणाऱ्या बोलींमुळे लिलाव अधिकच रंगतदार झाला. धडाकेबाज फलंदाजीसाठी ओळखला जाणारा पंजाबचा सलील अरोरा हा या लिलावातील चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. बीसीसीआयच्या T20 स्पर्धेत सलीलने नाबाद 125 धावांची तुफानी खेळी साकारत सर्वांचे लक्ष वेधले होते. सातत्याने मोठ्या धावा करणाऱ्या सलीलची मूळ किंमत फक्त 30 लाख रुपये होती. सलीलचे नाव घेताच मुंबई इंडियन्सने पहिली बोली लावली. त्यानंतर काव्या मारन यांनीही त्याच्यावर लक्ष केंद्रित करत बोली वाढवण्यास सुरुवात केली. मुंबई आणि हैदराबाद यांच्यातील ही चुरस थेट 1 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली. तरीही दोन्ही संघ माघार घेण्यास तयार नव्हते. मात्र निर्णायक क्षण तेव्हा आला, जेव्हा काव्या मारन यांनी 1.5 कोटी रुपयांची बोली लावली. त्यावेळी मुंबई इंडियन्सकडे पुढील बोली लावण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध नव्हता. परिणामी सलील अरोरा सनरायझर्स हैदराबादच्या गोटात गेला आणि या लिलावात काव्या मारन अंबानींवर सरस ठरल्याचे स्पष्ट झाले. या लिलावात काव्या मारन यांनी धाडसी खेळी करत मुंबई इंडियन्सला मोठा धक्का दिला, अशी चर्चा क्रिकेट वर्तुळात रंगली आहे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.